नमस्कार सर्व ताईंना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचे माझ्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन तीन दिवसापासून मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला भेटू शकले नाही. गणपती बाप्पाचे विसर्जन पण तुम्हाला दाखवता आले नाही. दिवसातून तुम्हाला देवाची पूजा दाखवते. पूजा माझी झालेली, धनलक्ष्मी कुंचन पण भरलेलं आहे. धनलक्ष्मी कुंचन मी असाच लक्ष्मीजवळ ठेवते, कारण माझे लक्ष्मीचे सोळा दिवसाचे उपवास चालू आहे. ज्या ताईंना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते. मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला मी तो परत खाली करते आणि परत भरते. कारण स आज पण तुम्हाला दिसला असेल, सकाळी मी भरलेला होता, म्हणजे शुक्रवारचा भरलेला होता, आज परत खाली केला आणि परत घासून स्वच्छ करून परत पुन्हा भरला. एवढे कच्चे नव्हते तोडायला पाहिजे. बघू, जे पिकले ते पिकले. हम्म, कवळे कवळे पण आहेत काही. देखता टाकायला म्हणजे पेपरमध्ये.
क्या क्या कोण मी तिला ठेवू.
भेंडी धुवून घेते, भेंडीची भाजी आणि चपाती बनवणार आहे. आणि हो, परवा एका व्हिडिओ खाली एका ताईची कमेंट होती एका बॅगेबद्दल, ती बॅग पहिले धुवून घ्या ताई म्हणून. त्या ताईची पण काही चुकी नाही, त्यांना जे दिसलं ते त्या बोलल्या. पण खरं सांगू का ताई, ती बॅग धुतलेली आहे. मिस्टरांचा डबा मी त्या बॅगेमध्ये देते आणि जी पातळ भाजी असती ती पातळ भाजी डब्यामधून खाली सांडते. डबा मी कॅरी बॅगमध्ये ठेवते, त्यानंतर बॅगेमध्ये पेपर टाकते आणि त्यामध्ये डबा ठेवते. पातळ भाजी त्या बॅगेमधून म्हणजे बॅगेमधून नाही, डब्यामधून खाली सांडली आणि तेलाचे जे डाग आहेत ते त्या बॅगेला पडले. तशी ती बॅग धुतलेली आहे. गरम पाण्यामध्ये, आला ब्लीचमध्ये आणि पावडरमध्ये मी रात्रभर भिजत घातलेली होती आणि धुतलेली होती, पण तेलाचे डाग असल्यामुळे ती काही निघाली नाही. आणि रोज रोज धुणं शक्य पण नाही, कारण त्यावेळेस पाऊस चालू होता, पावसामुळे वाळत नाही.
आणि जर असे कपडे वाळले नाही किंवा अशी बॅग वाळली नाही तर त्याचा वास पण येतो, हे तर सर्व ताईंना माहितीच असेल. असं जर कुणाला काही तेलाचे डाग काढायचा काही उपाय कोणाकडे असेल तर मला पण सांगा. परत मी एकदा धुण्याचा प्रयत्न करील, तसे तर मी धुतच असते पण तेलाचे डाग नाही निघत एखाद्या वेळेस. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची जिथं साईट चालू आहे ती कोकण साईडला आहे. कोकण साईडला लाल माती असते आणि जे वर्कर आहेत ते डबा खाऊन झाला की बॅग कुठं पण टाकतात, त्यामुळे त्या बॅगला लाल मातीचे डाग पण पडतात आणि लाल मातीचे डाग तर निघत नाही, हे पण सर्व ताईंना माहितीच असेल. त्यामुळे ती बॅग खूप मळलेली दिसते, म्हणून त्या बोलल्या. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये टाकते मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेच जिरं टाकते, लसूण, जिरं, मोहरी, लसूण, मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये लगेच भेंडी टाकून दिली. चवीपुरते मीठ. पाच मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा दही टाकणार आहे. दह्यामुळे भेंडी चिकट होत नाही. दही, लिंबू किंवा आपण चिंच पण टाकू शकतो. पाच मिनटं भेंडी चांगली परतली, त्यानंतर त्यामध्ये टाकते एक चमचा दही. ज्यावेळेस मी दळून आणते त्यावेळेसच सर्व पीठ एकदा गाळून घेते. जेवढं पीठ मळायचं आहे तेवढं पीठ परातीमध्ये घेतलं आणि जे लावायसाठी लागतं चपातीला पीठ ते पण मी असं झाकणामध्ये काढून घेते. परातीमध्ये मीठ घेतलेलं आहे खाली. मीठ आणि पीठ एकत्र मिक्स करून घेतलं. आपल्याला जसं पीठ लागतं पातळ किंवा घट त्याच्यावरती आपण त्यात थोडं थोडं करून पण पाणी टाकू शकतो, पण मी असं एकदाच टाकते. पीठ मळताना म्हणजे आपल्याला अंदाज असतो की किती पाणी लागेल एवढ्या पिठाला, तेवढं आपण पाणी टाकायचं किंवा थोडं थोडं करून पण आपण टाकू शकतो.
पीठ माझं मळून झालेलं आहे, हे बघा छान असं मऊ आहे. आणि जे हाताला चिकटलेलं असतं ते पीठ पण मी असं परातीला जे काठ असतात त्या काठांना असा हाताचं जे पीठ असतं ते असं काठांना काढून घेते परातीच्या. कमी जरी पीठ असलं किंवा जास्त जरी पीठ असलं तरी मी एका हातानेच पीठ मळते. रोज सकाळची मी पहिले गाईला चपाती बनवते. जी आमची म्याऊ आहे त्या म्याऊला यातली चपाती देते. जर गाय नाही मिळाली तर, रोज तर गाय काही मिळत नाही. आणि जे कावडे आहेत झाडावरती बसलेले असतात ते कावडे पण येतात, त्या कावड्यांना, म्याऊला व दुसरे पण पक्षी असतात त्या पक्ष्यांना मी ती चपाती देते. आज खूप कपडे होते त्यामुळे वरती आलेली आहे कपडे टाकायला. ऊन पण छान तापलंय, पित्तरपाट्याचं ऊन आले खाली कपडे टाकून वरती. छान कडकडीत ऊन तापलेलं आहे वर. गोधड्या धुवायची पण सुरुवात झालेली आहे. चला आता नवरात्राची सुरुवात पण करायची आहे. चला भाजीची तयारी मी पहिलेच करून ठेवलेली आहे, तुम्हाला सांगितलं आहे. अशी जर तयारी आपण पहिलेच केली तर आपल्याला भाजी बनवायला पण जास्त वेळ लागत नाही. दाखवते तुम्हाला पण. मसाला तेलामध्ये परतून घेतलेला आहे, त्यामध्ये आता फक्त टोमॅटो घालणार आहे आणि एक उकळी आली की शेव टाकणार आहे. टोमॅटो घरामधले संपलेले होते, नाहीतर भाजी पण बनवून घेतली असती. आत्ता मला सागरने टोमॅटो आणून दिली, छान तरी सुटलेली दिसते. एक पाच मिनटं उकळी आणणार आहे आणि गॅस बंद करते. कटोरीचा ब्लाऊज आहे, अस्तर जोडून घेतले, कटोऱ्या पण जोडून घेते. खूप दिवसापासून कटिंग करून ठेवलेला, आता पण तुम्हाला दाखवण्यासाठी तसंच ठेवला. आज शिवायला घेतला. अस्तर पूर्ण जोडून घेतलेले आहे.
कटोरी जोडून झालेली आहे. परत एक टीप टाकते. हे बघा, कटोरी पूर्ण जोडली, दोन टिपा टाकलेल्या आहे मी. क्रॉस पट्टी पण जोडून घेते. आई पट्टी, हुक लुक पट्टी दोन्ही सेममध्ये लावायचे म्हणून. गळ्याची पायपिंग पण करून घेतली. मटका गळा आहे त्यामुळे अस्तर पलटी केलेले आहे. माझ्याकडचा चॉक संपलेला आहे, त्यामुळे मी मेणबत्ती वापरलेली आहे, कारण पेनाचा याच्यावरती दिसत नाही. ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. जे छोटे छोटे धागे असतात ते पूर्ण कट करायचे, त्यामुळे दिसायला फिनिशिंग छान दिसते. कटोरी ब्लाऊज आहे. डस्टबिनमध्ये लगेच कचरा टाकून देणार आहे आणि झाडू मारून घेते. हा कचरा लगेच इथं सुपलीमध्ये भरून घेते, म्हणजे सर्व घरामध्ये पसरत नाही. वर जाते कपडे आणायला, कपडे वाढले असतील, लिफ्ट खाली येते तोपर्यंत थांबते. चौथ्या मजल्यावरती जायचं आहे. असा गेला माझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा पूर्ण दिवस. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका.